लोकवस्त्यातील लाॅन मंगल कार्यालय म्हणजे डोक्याला ताप. वणी शहरात लोकवस्तीतील लाॅन मंगल कार्यालयाचा तेथील जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतोय. दवाखाने, शाळा, ऑफिस, महत्त्वाच्या कामासाठी इमर्जन्सी जायचे असल्यास त्या रहदारी मार्गावर अनधिकृत पार्किंग तसेच नवरदेवाची लांब लचक शेकडोच्या वर वरात, डीजेच्या व बँड ढोल ताशाच्या तालावर नाचणारी मंडळी त्या लाॅन मंगल कार्यालय नजीक असलेला रस्ता जाम करून वाहतुकीला अडथळा निर्माण करतोय. तसेच मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषणाला तेथील लाॅन मंगल कार्यालय प्रोत्साहन देत असल्याचे दिसून येते. लाॅन मंगल कार्यालय येथे प्रशासनाकडून डीजेला जरी प्रतिबंध घातला गेला असेल, मात्र लाॅन मंगल कार्यालय बाहेर नवरदेवाच्या वरातीत डीजे, धमाल डीजे बँड वापरामुळे नेहमीच परिसर दणाणला जातो. या डीजेच्या आवाजामुळे कान, हृदय आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. मोठ्या आवाजामुळे कानाचे नुकसान, हृदयाचे ठोके वाढणे, उच्च रक्तदाब आणि स्ट्रोक तसेच नैराश्य आणि चिंता यासारखे आजार होण्याची शक्यता आहे. यावर नियंत्रण मिळवण्यात प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, वाहतूक विभाग, लाॅन मंगल कार्यालयाचे संचालक दुर्लक्ष करताना दिसत असल्याचा आरोप ज्येष्ठ समाजसेवक नारायण गोडे व किशोर चांदेकर व तसेच पीडित नागरिकांनी केलाय. जर ह्या घटनेचा बंदोबस्त लावण्यात जर आला नाही तर या लाॅन व मंगल कार्यालयाची तक्रार प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे करणार असल्याचं विधान तक्रारदार यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना म्हटलंय. WANI NEWS EXPRESS bureau report.
शहरामध्ये जे मंगल कार्यालय जे तयार केलेले आहे आणि त्यामुळे वणी शहरामध्ये जे लग्न विवाह सोहळे होतात त्यावेळेला आतमध्ये राहणाऱ्या वस्त्या, त्यामध्ये विठ्ठलवाडी एरिया आहे आणि अनेक वणी शहरातील आत मंगल कार्यालय बांधून आर्थिक माया मंगल कार्यालयवाल्यांची होत आहे. परंतु डीजेचा त्रास आणि जे विद्यार्थी आहे शिक्षणाचे त्यांना अभ्यास करणं मुश्किल जातात आणि एकच वेळ लग्न होते म्हणून 2-2 3-3 तास लग्न लेट लावला जातो. त्याचा नाहक त्रास आजारी लोकांना, विद्यार्थ्यांना होत आहे. आणि वणी परिसर हा खनिज संपत्तीने सर्व दृष्टीने सुजलाम सुफलाम असल्यामुळे आर्थिक माया गोळा करण्यासाठी मंगल कार्यालय उपलब्ध झालेले आहे. पण त्या मंगल कार्यालयामध्ये लग्न सोहळा जात असताना रस्ते जाम करतात आणि रस्ते जाम केल्यानंतर त्याची हानी शहरामध्ये राहणाऱ्या, त्या वस्तीमध्ये राहणाऱ्या त्या घरमालकांना खूप मोठा त्रास होत आहे. म्हणून मी वणीचे ठाणेदार साहेब, ट्रॅफिक विभाग वणीचे DYSP साहेब, यवतमाळ जिल्ह्याचे SP साहेब यांनी वणी शहराचा आढावा घ्यावा आणि 2-2, 3 तास आणि एक भन्नाट आवाजामध्ये जे डीजे त्या वस्त्यामध्ये वाजतात आणि रस्ते अडवल्या जातात आणि जर कमी जास्त त्यांना काही म्हटलं तरी मारण्यासाठी सुद्धा ते फिकीर करत नाही. अशा दबंगगिरीमध्ये वणी शहराच्या मंगल कार्यालयामध्ये जाणाऱ्या विवाह सोहळ्याचे जे नवरदेव असतात त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि जो त्रास होऊन राहिला आहे वणी शहराच्या विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना, जाणाऱ्या येणाऱ्या पादचाऱ्यांना, तो थांबवावा अशी मी स्वतः समाजसेवक नारायण गोडे 86पासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे आणि ही जनतेचीच भूमिका आहे. वणी शहराच्या जनतेला न्याय द्यावा असे मी महाराष्ट्राच्या गृह विभागाला, पर्यावरण विभागाला, प्रदूषण विभागाला नम्र विनंती करतो.
वणी शहरामध्ये भर वस्तीमध्ये असणारे लॉन्स, मंगल कार्यालय वगैरे जे असतात, त्या वस्त्यामध्ये असणाऱ्या मंगल कार्यामुळे तिथे आता सध्या जे लग्नाचं सीझन चालू आहे, या लग्नाच्या सीझनमध्ये जे वरातीमध्ये डीजेचा आवाज हा मर्यादेच्या डेसिबलपेक्षाही जास्त असतो. त्यामुळे वणी ज्या मंगल कार्यालयाच्या आजूबाजूने असणाऱ्या जवळपासच्या घरांना किंवा त्या वस्तीत राहणाऱ्या लोकांना त्या डीजेचा त्रास होतो. आणि राहिला प्रश्न त्या गर्दीचा, गर्दीमुळे ज्या वस्तीत येण्या जाणं करणारे जे लोक असतात, विद्यार्थी असतात, महिला असतात, हे महिला प्रौढ वर्ग असतात, कोणी बिमार व्यक्ती असतो, त्या बिमार व्यक्तींना त्या वर्दळीचा, त्या गर्दीचा त्रास होतो. आणि त्या गर्दीच्या त्रासामुळे जर त्यांना काही म्हटलं गेलं तर ते म्हणजे झगड्याचे कारण होऊ शकते. म्हणून आम्ही किंवा इतर लोकही काही म्हणत नाही. म्हणून ह्या जे लग्नाचे जे गर्दी जी आहे, या गर्दीमुळे डीजे जे वाजतो किंवा गोंधळ जो होतो, या गोंधळावर कुठेतरी संचालकावर निर्बंध लावा, संचालकांना त्यांना हे याची माहिती द्या. आणि जे विभाग आहे, पोलीस विभाग आहे, ट्रॉफिक विभाग आहे, यांनीसुद्धा त्या गोष्टीवर नियंत्रण मिळवण्याचे काम केले पाहिजे.